पैसे घेतले जायचे हे दीपक केसरकरांना सुद्धा तुम्ही विचारू शकता आणि ज्यांनी ज्यांनी दिले त्यांना सुद्धा विचारू शकतात. तुम्ही नारायण राणे साहेबाला विचारू शकता. बाकी इतर अनेक लोकांची नावं मी घेऊ शकतो, त्यांना विचारा तुम्ही. ऐन वेळेला कुणाचा पत्ता कसा कट केला जातो हे त्यांना विचारा. आणि म्हणून आता पैशाशिवाय राजकारण नाही हे ज्यांचा धंदा म्हणून ज्यांनी राजकारणाकडे पाहिलेलं आहे त्यांना त्याच्याशिवाय काही दिसतही नाही.
तुमचा काही वैयक्तिक अनुभव? तुमचा काही वैयक्तिक अनुभव?
माझं नाही, माझं शिवसेना प्रमुखांनी दिलेले तिकीट आहेत माझे. शिवसेना प्रमुखांनी मला विचारलं होतं, तुम्हाला काही मदत पाहिजे का संजय तुला, हे म्हणणारा नेता ते. त्यांच्या आशीर्वादानंच आम्ही आमदार मंत्री आज त्यांच्याच आशीर्वादाने इथं बसलेलो आहे. ते कुठे, बाकीचे कुठे, त्यांची बरोबरी सुद्धा कोणी करू शकणार नाही.
या सगळ्या प्रकरणामध्ये आता रश्मी ठाकरे देखील ऍक्शन मोडवर आले आहेत. त्या स्वतः बैठक घेणार आहेत आणि जे आंदोलन करायचं आहे पुण्यामध्ये त्याचं मार्गदर्शन त्या करणार आहेत.
रश्मी वहिनींनी निश्चित बैठका घेतल्या पाहिजेत आणि हे जे काही आजूबाजूचे जे दलाल आहेत त्यांना समज दिली पाहिजे. ज्यांच्यामुळं पक्षाचं वाताहत झाली, ज्यांच्यामुळं पक्ष डुबलाय, त्यांच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. अपेक्षा त्यांच्याकडून ही आहे. कोणी आरोप केले तर ते करण्यामागं कोण किंवा ते करायला का भाग पाडले त्यांना, याचा सुद्धा तपास त्यांनी केला पाहिजे. मला वाटतं चांगली घटना आहे. अशा घटनेमध्ये जर आपली बदनामी होत असेल आणि आपल्या नावावर जर कोणी आणखीन खंडणी घेत असेल तर त्याचा सुद्धा विचार त्यांनी केला पाहिजे.
माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याबद्दल अजूनही स्पष्टता आलेली नाही. आज सुद्धा कोर्टात अपील केलं जाणार आहे. कुठेतरी सरकारवरती दबाव असताना सुद्धा दोन्ही नेत्यांच्या बाबतीत, मंत्र्यांच्या बाबतीत निर्णय घेतला जात नाही.
हे बघा, राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आहेत, धनंजय मुंडे आहेत. मागे आम्ही सांगितलं की याचा निर्णय पक्षाचे प्रमुख म्हणून अजितदादांची ही जबाबदारी आहे आणि अजितदादा जो निर्णय घेतील तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय आहे, म्हणून त्या निर्णयामध्ये आम्ही पडणार नाही. कोकाटे संदर्भामध्ये त्यांना जी कोर्टाने शिक्षा सुनावलेली आहे, एका कोर्टाने शिक्षा सुनावल्यानंतर त्याला अपील हा एक प्रकार असतो. त्या अपीलमध्ये जर ते गेले तर त्यांना आपल्याला त्यांची बाजू मांडायला न्यायालयाकडे संधी असते आणि म्हणून त्याच्याबद्दल सुद्धा इन बिटवीन आपल्याला जर काही करायचं असेल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल तर ते अजितदादाच घेऊ शकतात.
खरं तर देवेंद्र फडणवीस आणि मोदीजी यांच्यामध्ये जी महत्वाची बैठक झाली त्यामध्ये स्वच्छ पारदर्शक प्रशासन असलं पाहिजे, त्याबाबत कोणाचीही गय करू नका असे आदेश त्यांनी भाजपच्या प्रमुखांना दिलेले आहेत. तरी सुद्धा कारवाई केली जात नाही. एकीकडे ही बैठक घेतली जाते ज्याच्यामध्ये मोदींनीच स्वतः सूचना दिलेल्या पाहायला मिळतात.
मोदी साहेबांनी देवेंद्र फडणवीसांचीच नाही तर आमच्या सर्व आमदारांची, मंत्र्यांची सुद्धा बैठक घेतलेली आहे. त्यामध्ये कडक सूचना सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. आमदारांना किंवा मंत्र्यांनी कसं वागावं, कसं बोलावं, कसं काम करावं याच्या सगळं जवळपास 2.5 तास ते आमच्याशी गप्पा त्यांनी मारलेल्या आहेत, सूचना केलेल्या आहेत.